मी मुकेश आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा मेन उद्देश असा आहे की एका गंभीर घटनेवर घटनेच्या बाबतीत अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही सदर पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे प्रकार नाशिक मधील सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला आहे सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये लोकांना न्यायाच्या पक्षा असतानाही त्या ठिकाणी आमच्या बाब बा बाबतीत अन्याय घडलेला आहे दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी एका शिक्षण संस्थेच्या विरोधामध्ये गेली तीन वर्षापासून लढत असताना त्याच संस्थेतला कर्मचारी शिक्षक विलास दिगंबर पगार आणि मी पोलीस स्टेशनला असताना तिथे आमची शाब्दिक चक बाचाबाची झाली आणि माझा त्यांनी मुद्दामून जातीवाचक शिविगाळ करून मला अपमानित केले त्या अनुषंगाने त्यांनी मला दमही दिला जातीवरनं मला शिविगाळही केली त्या स्वरूपाची तशी तक्रारही दाखल केलेली आहे तक्रार दाखल करून एक महिन्यानंतर गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्यातील आरोपी विलास दिगंबर पगारवर एक महिन्यानंतर गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल झाल्यानंतरही एक महिना झाला अद्याप पावतो आरोपीला अटक केलेली नाही अटक करावी या मागणीसाठी वेळोवेळी माननीय पोलिस आयुक्त साहेबांना भेटलो तसं निवेदन दिलं डी सी पी मॅडमलाही भेटलो त्यांनाही तसं निवेदन दिलं परंतु अद्याप पावतो आरोपीला अटक नाही सदर घटना घडली त्यावेळेस आरोपीच्या तोंडून शि जातीवाचक शिमगाळ झाली त्याच्यानंतर तो म्हणाला की मी एका राजकीय पक्षाशी संबंधित आहे मी एका मंत्र्याचा समर्थक आहे त्या मंत्र्याच्या जोरावर आम्ही जे काय आहे तुला दाबण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तो दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केलाही दो गेली दोन महिन्यापासून मी या घटनेचा पाठपुरावा करत असताना मला न्याय भेटलेला नाही मी अपेक्षा करतो की मला न्याय भेटावा आरोपीला अटक व्हावी आणि आरोपी दोन महिन्यापासून का अटकने केली त्याची चौकशी का नाही केली चौकशी करण्यात यावी चौकशी झाल्यानंतर बरेचसे खुलासे बऱ्याचशा बाबी त्यातनं निष्पन्न होतील ज्या अधिकाऱ्यांकडे या संबंधित ॲट्रसुटीच्या बाबतीत तपास होता माननीय ए सी पी देशमुख साहेब यांची बदली का करण्यात आली त्याच्यानंतर जे पी एस आय होते उमब साहेब त्यांनी तपासाला नकार का दिला आणि ए सी पी साहेब त्यांच्याकडे तपास आहे सुरडकर सर यांनी तपासाला विलंब का लावला ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तर मला हवी आहेत मला न्याय हवे आहेत अशी अपेक्षा मी तुम आपल्यामार्फत करतो आणि हे अन्यायाला वाचक फोडावे तुम्ही मला सहकार्य करावे कर। प्रशासनाने मला सहकार्य करावे अशी कर। अपेक्षा मी पोलीस यंत्रणेकडनं करतो कर प्रशासकीय यंत्रणेकडनं करतो आणि तुमच्याकडनं करतो जय भीम कोण मंत्री भूमिका काय असणार आमची पुढची भूमिका अशी असणार आहे की जर मला न्याय नाही वाटला ठराविक काळात जर आरोपीला अटक नाही झाली तो मारगाने, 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 आमी तर संविधानक मार्गाने कायदेशीर मार्गाने सनदेशीर मार्गाने आम्ही अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आंदोलन करू वेळ पडली तर आरोपीला अटक नाही झाली तर माननीय पोलीस आयुक्त कार्यालय यांच्यासमोर आत्मदनाचा या ठिकाणी मी इशारा देत आहोत तुम्ही मंत्र्यांचा उल्लेख केला आहे कोण मंत्री वाढतात आपल्याला संबंधित आरोपी कुठल्या मंत्र्याचा आहे त्यांनी फक्त म्हटलं की आम्ही एक मोठ्या मंत्र्याच्या संपर्कात आहो आम्ही त्यांचे कार्यकर्ता कार्यकर्ते आहोत ते कुठला मंत्री आहे काय आम्हाला काही माहीत नाही म्हणून आमची मागणी त्याला लवकरात लवकर अटक व्हावी अटक झाल्यानंतर कोण संबंधित मंत्री आहे याचं नाव निष्पन्न होईल म्हणून आमचा आग्रह आहे का त्वरित लवकरात लवकर सदर आरोपीला अटक करावी